अग्निशस्त्र या ज्या ज्या येणारे इलेक्शन्स आहेत त्या अनुषंगानं इलेक्शन कमिशनच्याही गाईडलाईन्स आहेत. तसेच माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे सरांनीही अवैध शस्त्र विक्री असेल किंवा अवैध शस्त्रसाठाच्या अनुषंगानं कारवाई करण्याच्या संदर्भात आदेशित केलं होतं. त्या अनुषंगानं सर्व क्राईम ब्रँचच्या युनिटना सूचित केलेलं होतं. त्या माध्यमातून युनिट 2 भिवंडी क्राईम ब्रँच यांनी या ठिकाणी त्यांना एक माहिती मिळाली होती की एक आरोपी शस्त्र विक्री करण्यासाठी ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये येत आहे. त्या अनुषंगानं senior PI Sachin Gaikwad, API Dhanraj Kedar आणि PSI Rajendra Chaudhari आणि त्यांची पूर्ण टीम यांनी त्या ठिकाणी ट्रॅप आयोजित केला. मानकोली या ठिकाणी हा आरोपी जो आहे गुरुचरण छबील सिंग जुनेजा हा आरोपी त्या ठिकाणी विक्री करण्यासाठी आलेला निष्पन्न झालं. त्याला आपण अरेस्ट केलं तर त्याच्याकडून जवळजवळ 7 हँडमेड पिस्टल्स आपण त्या ठिकाणी हस्तगत केले आणि 10 लाईव्ह राऊंड्स आपण त्या ठिकाणी हस्तगत केलेले आहेत. तर हा जो आरोपी आहे हा राहणारा मूळचा पाचोरी, जिल्हा बुऱ्हाणपूर, मध्य प्रदेशचा राहणारा आरोपी आहे आणि या ठिकाणी हा विक्री करण्यासाठी आलेला होता. या वेपनची जवळजवळ किंमत 2,20,000 एवढी ही किंमत याची आहे वेपनची. आणि याच्यामध्ये जे कोण तयार करणार आहेत किंवा जे कोण सप्लाय या आरोपीला करणार आहेत याचा तपास चालू आहे आणि या ठिकाणी विक्री करण्यासाठी कोणाला आला होता याचाही तपास चालू आहे. तर अतिशय चांगली कामगिरी युनिट 2 भिवंडीने या ठिकाणी केलेली आहे आणि याचा पुढचा तपास आणि पुढचे आरोपी याच्यामध्ये काही निष्पन्न होतील त्या अनुषंगाने आपल्याला इन्फॉर्मेशन देण्यात येईल.
याआधी कधी या आरोपींनी या ठिकाणी येऊन अशा शस्त्रसाठा विक्री केलेली आहे, याचा काय तपास?
या आरोपी
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खास करून आता अशा जेव्हा शस्त्रसाठा येतो, उलट धाक दाखवण्यासाठी पण हा शस्त्रसाठा वापरला जातो. त्या पार्श्वभूमीवर कसं बघतात निवडणूक देखील?
नाही, आपण जो तपास या शस्त्र जे आपल्याला मिळालेले आहेत याचा तपास करताना निवडणुकीच्या अनुषंगाने शस्त्र आलीत वगैरे असं कुठेही निष्पन्न होत नाही आहे. रेग्युलर जे वेपन ट्रेड चालतो त्या अनुषंगानेही शस्त्र आल्याचं याच्यामध्ये निष्पन्न होत आहे. हे छोट्या कमी किमतीमध्ये तयार केले जातात आणि विक्री केली जाते आणि त्याच्यामधून जे काही पैसे मिळतात इझी मनी, त्याच्या अनुषंगानं हा विक्री केलेल्याचं निष्पन्न होत आहे. इलेक्शनच्या अनुषंगानं असं कुठल्याही प्रकारचा विक्री झालेली आहे असं काही निष्पन्न होत नाही आहे.
याआधी कधी यांनी
वेपन आहे आणि
काय काय
एकूण किती वेपन आहे?
एकूण आपण 7 वेपन, 7 पिस्टल आपण याच्यामध्ये आपण हस्तगत केलेले आहेत आणि 10 राऊंड्स आपण याच्यामध्ये हस्तगत केलेले आहेत.
आरोपीने या अगोदर इथे वेपन विक्री केलेली आहे, त्या तपासात काय?
हा जो आरोपी आपण अरेस्ट केलेला आहे गुरुचरण छबील सिंग जुनेजा याने या अगोदर काही विक्री केलेल्याचं निष्पन्न झालेलं नाही. तसेच आपल्या महाराष्ट्रामध्ये याच्याविरुद्ध कुठला गुन्हा आहे असं निष्पन्न झालेलं नाही, परंतु मध्य प्रदेशचा आरोपी राहणार आहे, त्याच्याविरुद्ध मध्य प्रदेशमध्ये काही गुन्हे दाखल आहेत का याची माहिती आपण घेत आहोत. तशी काही माहिती समोर आल्यास आपल्याला ती देण्यात येईल.
हे वेपन इथे ज्या व्यक्तीला देण्यासाठी आले होते, विक्री करण्यासाठी, त्या व्यक्तीची काय माहिती?
आपल्याला अजून त्याच्यामध्ये निष्पन्न झालेलं नाही आहे, परंतु आपल्या कस्टडीमध्ये आरोपी आहे. तसं जर मिळाली माहिती तर त्या पद्धतीनं आपण हे करणार.
विशेष कामगिरीबद्दल पोलीस आयुक्तालयाकडून यांच्याबद्दल काय रिवॉर्ड संदर्भात काय मागणी?
नाही, जे अधिकारी चांगल्या पद्धतीचे काम करतात, आता युनिट 2नं ही वेपनच्या संदर्भात चांगली कामगिरी केलेली आहे, युनिट 5नं अंमली पदार्थ विरुद्ध चांगली कामगिरी केलेली आहे, तर यांचं निश्चित स्वरूपामध्ये माननीय पोलीस आयुक्तांच्या हस्ते या ठिकाणी आपण रिवॉर्ड त्यांना देणार आहोत.
तर मध्यंतरी.